शिला हेगडे यांचा लक्षवेधी प्रचार. बैलगाडीने प्रचार करणाऱ्या शिला हेगडे तालुक्यातील एकमेव उमेदवार. पारंपरिक ठेवा जपून आधुनिकतेला देत आहेत प्रचाराच्या माध्यमातून आव्हान. शिरोळ विधानसभा मतदारसंघातील लाडकी बहीण संघटनेचे अपक्ष उमेदवार शिला हेगडे यांनी शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याची फॉर्च्युनर बैलगाडीमधून प्रचारास सुरुवात केली होती. शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याची फॉर्च्युनर बैलगाडीमधून कुरुंदवाड येथे प्रचार सुरू असताना प्रचारादरम्यान बैल आजारी पडल्यामुळे शिरोळ विधानसभा मतदारसंघातील लाडकी बहीण संघटनेचे अपक्ष उमेदवार शिला हेगडे यांनी अनोखी शक्कल लढवून चक्क बैलगाडी टू व्हीलरला बांधून प्रचारास सुरुवात केली आहे, असे शिला हेगडे म्हणाल्या. माझे निवडणूक चिन्ह गॅस सिलेंडर असून 8 फुटाची गॅस सिलेंडर टाकी बैलगाडीत ठेवून प्रचारास सुरुवात केली असल्याचे शिला हेगडे यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.